श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, गुरुवारी म्हणजेच सहा जूनला आहे अमावस्या आणि अमावस्येच्या दिवशीच आहे शनी जयंती. तर वैशाख महिन्यामधली जी अमावस्या असते तर त्या अमावस्येच्या दिवशी शनी जयंती साजरी केली जात असते. शनिदेव जे आहेत तर ते भगवान सूर्यदेवांचे पुत्र आहेत आणि माता छाया ही त्यांची आई आहे. तर आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी आपल्या घरातील जे कर्ज, दारिद्र्य, अडचणी आहेत तर त्या नष्ट करण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारे जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण अमावस्येच्या दिवशी जर केला तर आपल्या संकटांपासून आपली सुटका होते आणि त्याचबरोबर घरावरती जे काही विघ्न येणार आहे तर ते सुद्धा दूर होतात. आता बघा, हा सेम टू सेम उपाय मी तुम्हाला प्रदोषच्या दिवशी करायला सांगितलेला होता. त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला जर हा उपाय प्रदोषच्या दिवशी जमला नाही तर तुम्ही हा उपाय गुरुवारी म्हणजे शनी जयंतीच्या दिवशी करू शकता. प्रामुख्याने आपण हा उपाय कशासाठी करत आहोत तर घरातले ज्या काही करणी बाधा आहेत, वाईट शक्ती आहेत तर त्या नष्ट करण्यासाठी. ज्यावेळेस घरामध्ये नकारात्मकता असते ना तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात आणि आपल्याला त्या घरामध्ये राहण्याचाच कंटाळा येऊन जातो. असं वाटतं की नकोच हे घर, अशा पद्धतीचे आपल्या मनामध्ये भाव येतात, विचार येतात, काही ना काही मनामध्ये वाईट विचार, वाईट भावना चालूच असतात. मन हे एक स्थिर राहत नाही, मनामध्ये वेगवेगळे वेगवेगळे विचार हे चालूच राहतात. तर त्यासाठी म्हणजेच काय, एका अर्थी आपल्या घराला जी नजर लागलेली आहे, आपल्या घरामध्ये जे दोष तयार झालेले आहे, वास्तुदोष, पितृदोष, जे दोष तयार झालेले आहेत तर ते दोष दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता शनिदेवांना महादेवाची केलेली पूजा ही अतिशय प्रिय आहे. शनिदेव ज ज्यावेळेस प्रसन्न होतात की आपण जर महादेवाची प्रस पूजा केली तर त्यावेळेस शनिदेव हे खूप लवकर प्रसन्न होत असतात. आणि एखाद्या व्यक्तीवरती जर शनीच्या साडेसातीचा जर परिणाम चालू असेल किंवा मग एखाद्या व्यक्तीवरती शनीची ढय्या चालू असेल आणि त्यांनी जर महादेवाची पूजा केली तर बघा साडेसाती हे अगदी सरळपणे तुमची नष्ट होत असते. तर त्यामुळे तुम्ही शनिदेवाची पूजा करत्यासोबतच महादेवाची सुद्धा पूजा करायला पाहिजे. आणि सर्वांनाच माहीत आहे हा जो धतूर आहे तर तो महादेवांना अतिशय अतिशय प्रिय आहे. तर आता तुम्हाला हा जो धतूर आहे तर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरामध्ये घेऊन यायचा आहे, म्हणजेच कधी तर गुरुवारी शनी जयंतीच्या दिवशी उद्या तुम्हाला घरामध्ये घेऊन यायचं आहे. आता हा धतुरा तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठे जर झाड असेल तर तिथे मिळू शकतो किंवा मग ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं ना तर त्या फुलांच्या दुकानामध्ये सुद्धा हा धतुरा मिळून जातो. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, या धतुऱ्यावरती तुम्हाला दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुमच्या देवघरासमोरच बसायचा, अगोदर दिवा वगैरे लावून घ्यायचा, धूप वगैरे ओवाळून घ्यायचे, थोडेसे गंध फुलं अक्षता अर्पण करायचे, तांदूळ अर्पण करायचे, त्याचबरोबर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा धतुरा तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे. मग तुम्ही एक लाल कलरचा कपडा घ्या आणि तो लाल कलरचा कपडा त्या त्यावरती हा धतुरा ठेवा आणि हा लाल कलरचा कपडा म्हणजे ही पोटली हातामध्ये घ्या आणि त्यानंतर तुम्हाला यावरती सेवा करायची आहे. तर कोणती? कालभैरव अष्टकम हे तुम्हाला तीन वेळेस पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर ओम शन शनेश्वराय नमः याची तुम्हाला एक माळ जप करायचा आहे आणि ओम हन हनुमंते नमः या मंत्राची तुम्हाला एक माळ जप करायची आहे. आता हा जो अभिमंत्रित केलेला धतुरा आहे तर हा धतुरा तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरातून फिरवायचा आणि फिरवल्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजाजवळ यायचं. मुख्य दरवाजाजवळ आल्यानंतर हा धतुरा बरोबर तुम्हाला मध्यभागी आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला तुम्हाला लावायचा आहे, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर त्यावरती पडेल आणि आपल्या घराला त्यांच्या नजरपासून जे काही दोष होतात तर तयार होतात तर ते दोष त्यांचे दूर होईल. तर अशा पद्धतीने हा बरोबर जो धतुरा आहे तर तो तुम्हाला बरोबर मध्यभागी बांधायचा आहे आणि हा धतुरा केवळ ठेवायचा, जोपर्यंत तो खराब होत नाही तोपर्यंत ठेवायचा. खराब झाला की पाण्यात विसर्जित करायचा. ज्या प्रकारे आपण कोहळा बांधतो बघा, कोहळा खराब झाला की आपण विसर्जित करतो, त्याच प्रकारे धतुरा सुद्धा बांधायचा आणि बांधल्यानंतर जोपर्यंत तो खराब होत नाही तोपर्यंत राहून द्यायचा, खराब झाला की पाण्यात विसर्जित करायचा. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत घराची नजर दोष आपल्याला काढायचे आहे आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.